लंडनमध्ये नोकरीसाठी असलेल्या मुलाच्या भेटीसाठी आई वडील खूप आशेने काल निघाले होते. मात्र काळाने अचानक घाला घातला आणि ही भेट अपूर्णच राहिली. सोलापूर जिल्ह्यामधील असलेल्या सांगोला तालुक्यातील हातीद गावामधील महादेव तुकाराम पवार व आशाबेन महादेव पवार हे पती पत्नी आपल्या लंडनमध्ये असलेल्या मुलाच्या भेटीसाठी चालले होते. जाताना मनात खूप आशा होती की कधी एकदा आपल्या पोटच्या मुलाला जाऊन गळा भेट घेते ते. काल अहमदाबाद येथील विमानामध्ये बसले, मात्र विमान अगदी उड्डाण घेतात क्षणामध्ये सगळं होत्याचं नव्हतं झालं. विमानाचा अपघात झाला आणि ह्याच्यामुळे कितीतरी लोक अपघातामध्ये मृत्युमुखी पडले. ह्याच्यामध्ये हे पती पत्नी दोघे होते. मात्र मुलाच्या भेटीसाठी खूप आशेतून घरातून निघाले आणि ही भेट अपूर्णच राहिली. ह्या घटनेमुळे सगळा देश हळहळ व्यक्त करत आहे आणि महाराष्ट्रामधील असलेले हे पती पत्नी त्यांच्या मुलाची भेट अपूर्णच राहिली. महादेव आणि आशाबेन यांना दोन मुले आहेत. एक मुलगा लंडनमध्ये नोकरी करतो तर एक मुलगा गुजरात या ठिकाणी चालक आहे. खूप आशेने ते काल विमानामध्ये बसले होते. आकाशी उंच झेप घेतली, मात्र ह्याच्यामध्ये खूप लोकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. आतापर्यंत 265 मृतदेह सापडले आहेत, ज्यांनी ह्याच्यामध्ये आपला जीव गमवावा लागला आहे.